नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यपद्धतीवर भाजपमधील काही नेते नाराज आहेत. अन्य पक्षातील नेत्यांना पक्षामध्ये घेऊन त्यांना लगेच उमेदवारी जाहीर केली जात आहे, तर पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते आणि नेते मात्र मागं पडत आहे. भाजपसाठी अनेकांनी तुरुंगवास सोसला आहे, तसेच तीस तीस वर्ष कार्य केलं आहे. भाजपसाठी सतरंजा उचलणारे, झेंडे लावणारे कार्यकर्ते आता बाहेर पडत आहेत आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष पक्षाकडून केलं जात आहे. नुकतंच राज्यामध्ये राज्यसभेसाठी उमेदवारी जाहीर केली आणि यामध्ये काँग्रेसमधील अशोक चव्हाणांना घेऊन त्यांना उमेदवारी सुद्धा दिली, पण भाजपमधील माधव भंडारी सारख्या ज्येष्ठ नेत्यांचा विचार सुद्धा झाला नाही. माधव भंडारींनी भाजपसाठी सुमारे पन्नास वर्ष कार्य केलं आहे, परंतु त्यांना कधीच उमेदवारी मिळाली नाही. हा भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांवर आणि निष्ठावान कार्यकर्त्यावर अन्याय आहे, असं वक्तव्य भाजपचे प्रवक्ते प्रवीण आलई यांनी केलं आहे आणि थेट देवेंद्र फडणवीस तसेच भाजपच्या नेत्यांवरती आरोप केले आहेत. त्यामुळे आता भाजपमध्ये अंतर्गत नाराजी असल्याचं दिसत आहे, पण याचा परिणाम खरंच भाजपच्या वरिष्ठ नेत्यांवर होईल का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर ही होती महत्त्वाची बातमी. तुमचं या प्रकरणी काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा आणि आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.